मंगला गोडबोले या नावाच्या आधी सौ लोकांनी कधीच वाचलेलं नाही आणि तुझं नाव असंख्य वेळा छापलं गेलंय. तर हे तुला का वाटलं आणि त्याच्याविषयी बाबांची प्रतिक्रिया काय होती?
बाबांची काहीच प्रतिक्रिया नव्हती, आजही नाही, तेव्हाही नव्हती. पुढे असं झालं की विद्याताई बाळांशी माझा संपर्क आला आणि त्या बाईंचं माझ्यावर ऋणच आहे एका अर्थी, की त्यांना सारखं कळत होतं की हिला काहीतरी वेगळं म्हणायचंय आणि हिला म्हणायची संधी द्यावी.
हं.
एका कथा स्पर्धेत मला बक्षीस मिळालं वगैरे. तर त्यांनी मला असं विचारलं की त्या म्हणल्या की तुला का सौ लिहायचंय? तर मी म्हटलं का माझं लग्न झालंय. म्हणाल्या अंकामध्ये आठ पुरुषांचे लेख आहेत, तीन बायकांचे आहेत. त्या आठ पुरुषांनी आपण Married आहोत असं म्हटलंय का?
हं.
त्यांना ते सांगावंसं नाही वाटत, तुलाच का वाटतं मग? खरं आहे, मलाच का वाटतं? मी नाही हा विचार केला. मग मी म्हटलं की ठीक आहे, मग तुम्हाला नको असेल तर नका छापू. त्या म्हटल्या मला नको म्हणून नाही, तुला हवं तर छाप, पण तुला त्यातून काय सिद्ध करायचंय?
हं.
तर माझ्या लक्षात आलं आपल्याला काहीच सिद्ध करायचं नाही, त्याच्यामुळे मग मंगला गोडबोले असं त्यांनी एकदा छापलं. मग तेच वळणच पडून गेलं. मग त्याचं मलाही काही नाही. बाबांनी माझ्या कुठल्याच कृतीला कुठल्याच अर्थाने कधीच विरोध केला नाही.